नमस्कार, श्रद्धा भक्ती मार्ग ह्या चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर सणासुदीचे दिवस असले म्हणजे भरपूर असे पूजापाठ करावे लागतातच. पूजापाठ म्हटलं म्हणजे आरती आलीच. आरतीसाठी तुपाच्या फुलवाती ह्या तयार असतील तर वेळेची देखील बचत होते, त्यासोबतच तेल तूप सांडायची झंझट देखील राहत नाही. तर मार्केटमध्ये उपलब्ध असतात अगदी तशाच फुलवाती आपण कमी वेळामध्ये घरीच तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून फ्रीजमध्ये न ठेवता तरीसुद्धा हे दिवे छान असे सेट होतात आणि घरामध्ये छान असा सुगंध दरवळतो. त्यासोबतच अशा पद्धतीने जर बनवले तर तुम्हीसुद्धा मार्केटमधून दिवे न आणता घरीच तयार कराल. तर चला कृतीकडे वळूया. त्यासाठी मी इथं कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचं हे मोल्ड घेतलेलं आहे मी. फ्रीजरमध्ये असते ना, प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज असते आणि त्यामध्ये असे चॉकलेट्स बनवायला मोल्ड असतात ना, तर आपल्याला ह्या मोल्डचा इथं वापर करायचा आहे. आणि ह्यामध्ये बघा फुलवाती अशा पद्धतीने मी थोड्याशा पसरून ह्यामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. तर काही मी इथं पंत्याही घेतल्या आहे आणि त्यासोबत लहान लहान आकाराच्या वाट्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर मोल्ड नसला ना तर आपण अशा पद्धतीने पणतीमध्ये किंवा वाटीमध्ये सुद्धा हे दिवे तयार करू शकतो. तर इथं सर्वप्रथम आपल्याला तीन कॅन्डल्स लागणार आहेत आणि त्यासोबत एक वाटी साजूक तूप आणि एक वाटी भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. तर कापूर हा ह्यामध्ये टाकल्याने छान असा सुगंध दरवळतो घरामध्ये. तर आवर्जून तुम्ही ह्यामध्ये कापूर टाका. तर बघा अशा पद्धतीने पाणी छान असं उकडलं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचा आहे आणि स्टँड ठेवल्यानंतर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आता हे तिघं कॅन्डल कापलेले अशा पद्धतीने टाकून घेणार आणि जोपर्यंत छान असं हे कॅन्डल वितळेल तोपर्यंत गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हे कॅन्डल छान असे वितळून घेतले आणि त्यामधला असा धागा हा काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथं काटेरी चमच्याच्या साहाय्याने हा धागा काढून घेतला आणि तुम्ही बघू शकता गॅस हा मध्यम आचेवरती आहे आणि पाणी छान असं उकळतच ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कॅन्डल्स म्हणजेच मेणबत्ती आपण डायरेक्टली गॅसवरती ठेवलं तर तर नाही, तसं करायचं नाही, कारण मेणबत्ती त्यासोबत साजूक तूप आणि कापूर हे तिघंही ज्वलनशील असतात, तर लवकर हे पेटतात. तर तसं करायचं नाही, असं पाण्यावरती छान अशी आपल्याला हे दिवे तयार करायचे आहेत आणि गॅस हा लो टू मीडियमच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण ह्यामध्ये भीमसेनी कापूरसुद्धा टाकून घेतला आणि त्यासोबतच साजूक तूपसुद्धा ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर प्रमाण हे कसं घेतलं बघा, एक वाटी साजूक तूप, एक वाटी भीमसेनी कापूर आणि तीन मेणबत्त्या. तर असं हे आपण प्रमाण घेतलं आणि सर्व हे साहित्य छान असं अगदी पाच मिनिटापर्यंत वितळून घेतलं. जास्त वेळ न घालता बघा अशा पद्धतीने छान असं हे वितळलं जातं. काहीही अवघड नाही, अगदी नवशिकाऊसुद्धा सहज अशाच पद्धतीने हे दिवे घरी तयार करू शकता. तर अशा पद्धतीने मेणबत्ती आणि कापूर छान असे वितळल्यानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यामध्ये कापूर छान असं चुरूनही टाकू शकता. तर जास्तही वेळ लागणार नाही, अगदी पटकन ही प्रोसेस होते. तर तुम्ही पाहिलं त्यानुसार मी हे तूप आणि कॅन्डलचं मिश्रण बनवण्या अगोदर अशा पद्धतीने ही पूर्वतयारी करून ठेवलेली होती, जेणेकरून आपण मेणबत्ती आणि तूप आणि कापूर छान असा वितळून घेतला की लगेच आपल्याला आता हे ह्या पणत्यांमध्ये आणि मोल्डमध्ये टाकायचं आहे, अगदी भराभर हात न थांबवता, जेणेकरून हे लवकर थिजणार नाही. जर असंच ह्यामध्ये आपण हळूहळू टाकलं ना तर पातेल्यामध्ये हे थिजून जातं आणि लगेच आपण परत गरम करतो तर दिव्यांचा हा रंग थोडा वेगळा येतो. आणि असे आपण लगेच पहिल्या स्टेपमध्ये जर टाकले ना तर दिवे छान असे पांढरे शुभ्र तयार होतात. तर बघा अगदी भराभर मी हे सर्व टाकून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता लगेच हे मस्त दिवे सेट होत आहे. तर अशा पद्धतीने जर आपण मेणबत्तीचा वापर केला तर जरीही तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवलेत ना तरीसुद्धा छान असे हे दिवे सेट होत असतात. तर जर आपण नुसतेच साजूक तुपाचे हे दिवे तयार केले ना तर फ्रीजमध्ये जरीही ठेवले तरीसुद्धा हे दिवे वितळतातच. तर म्हणून आपण यामध्ये मेणबत्तीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही यामध्ये डालडा तुपाचा देखील वापर करू शकता. तर ही टीप वापरल्याने काय हे आपले दिवे अजिबात मेल्ट होत नाही, अगदी आपण फ्रीजमध्ये नाहीही ठेवले तरीसुद्धा जसेच तसे राहतात. तर मी इथं भीमसेनी कापुराचा वापर केला आहे. तर तुम्हाला हवं आहे तर तुम्ही ह्यामध्ये अजून छान असं सुगंधित होण्याकरता इत्रचा देखील वापर करू शकता, जेणेकरून घरामध्ये छान असा दिवा जळतो ना तर घरामध्ये छान असा सुगंध दरवळतो. तर तुम्ही पाहू शकता चॉकलेटच्या मोल्डमधून अगदी सहज हे दिवे डिमोल्ड होत आहे. आता तुम्हाला पणतीमधून सुद्धा हे दिवे काढून दाखवते. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत, अगदी भराभर पटकन निघतात. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे दिवे नक्की बनवा, अगदी वेळेचीही बचत होईल. दिवाळीच्या दिवशी प्रत्येक ताईची धावपळ असते, तर अशा पद्धतीने अगदी आपण ही दिव्यांची पूर्वतयारी करून ठेवली ना तर काहीही घाई गडबड होत नाही. अगदी फक्त पटकन घ्यायचे, दिव्यांमध्ये ठेवायचे आणि पेटवायचे, काहीही अवघड नाही. नवशिकाऊसुद्धा सहज बनवतील एवढी साधी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा किती सुंदर दिसत आहे, हार्ट शेपचे आहेत, त्यासोबतच अशा पद्धतीने चौकोन आकारामध्ये सुद्धा बनवलेले आहेत आणि काही गोल आकारामध्येही आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हवे तसे तुम्ही आकारामध्ये बनवू शकतात. तर तुम्हाला व्हिडिओ कुठेही आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. तर हे पहा, इथं मी कणकेचे नऊ प्रकारचे दिवेसुद्धा तयार केलेले आहेत. ह्या दिव्यांमध्ये तुम्हाला आता हे तुपाचे दिवे देखील ठेवून दाखवते. अगदी दोन तासापर्यंत छान असे हे दिवे पेटतात व छान असा घरामध्ये सुवास देखील दरवळतो. तर तुम्हीसुद्धा ह्या दिवाळीला नक्कीच ट्राय करा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमची आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.